रोल. काय सांगाल, उद्या 17 सप्टेंबर आहे, मराठा संग्राम दिन आहे. त्या अनुषंगाने कसं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याबद्दल काय माहिती?
17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येणार आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये शासन निर्णय झालेला आहे. तीन प्रकारच्या ऍक्टिव्हिटी शासन निर्णयानुसार आम्ही करत आहोत. एक आहे शेतावरील जे रस्ते आहेत, पांदन रस्ते, गाव रस्ते, या रस्त्यासंदर्भात मोहीम घेण्यात येणार आहे. हा एक पहिला टप्पा आम्ही करणार आहे पहिल्या 5 दिवसामध्ये. दुसऱ्या 5 दिवसामध्ये सर्वांसाठी घरे हा उपक्रम ग्रामविकास विभाग, नगर विकास विभाग यांच्यामार्फत जो राबविण्यात येणार आहे, तर तो या सेवा पंधरवाड्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. तिसरा एक उपक्रम घेणार आहेत की तो नाविन्यपूर्ण उपक्रम प्रत्येक जिल्ह्यासाठी निश्चित केलेला आहे. जिल्हाधिकारी महोदय छत्रपती संभाजीनगर यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांसाठी शासकीय योजनाचा लाभ देणे यासाठी आवाहन केलेलं आहे. जिल्हा प्रशासनातर्फे सर्व तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांना सूचना दिलेली आहे. त्या अनुषंगाने आपण आत्महत्याग्रस्त कुटुंबाला मदत म्हणून शासकीय योजनाचा लाभ, त्याबरोबरच इतर काही स्वयंसेवी संस्था किंवा दानशूर व्यक्ती यांच्यामार्फत जो काही लाभ देण्यात येईल, कोणाची काही इच्छा असेल तर त्यांना ज्या गरजू असणाऱ्या व्यक्तींना ज्या काही वस्तू लागतील किंवा नवीन काही सुविधा देता येतील, अशा काही सुविधा त्यांना देता येतील का, या संदर्भात पण आम्ही प्रयत्न करणार आहे. या असा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान भरगच्च असा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही आतापर्यंत दोन बैठका घेतलेल्या आहेत. सरपंचाची एक कार्यशाळा पण घेतलेली आहे आणि काल ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी या सर्वांची आम्ही एक कार्यशाळा घेऊन सविस्तर सूचना दिलेली आहे. उद्यापासून हा उपक्रम सुरू होत आहे. उद्या 17 सप्टेंबरला जी ग्रामसभा आहे, या ग्रामसभेमध्ये या कार्यक्रमाचा शुभारंभ होईल आणि पुढचे 15 दिवस ह्या ऍक्टिव्हिटी चालू राहणार आहेत. नागरिकांना आवाहन आहे की या उपक्रमासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. पांदन रस्ते संदर्भात आम्ही जी मोहीम हाती घेणार आहेत की पांदन रस्त्यांना क्रमांक देणे, अतिक्रमण निष्कासित करणे, हे सर्व उपक्रम या पंधरवाड्यामध्ये आम्ही सुरू करणार आहे. तर त्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात येत आहे. Thank you.
Sir, या 5 दिवसामध्ये तशी गावं तुम्ही निश्चित केलेली आहे का काही?
आहे. सर्व गावांमध्ये हे अभियान राबविण्यात येणार आहे. तर प्रायोरिटीने प्रत्येक मंडळामध्ये एक गाव भूमी अभिलेख विभागाने निश्चित केलेला आहे. त्यांची यादी आपल्याकडे मी शेअर करण्यात येईल. Thank you.
Sir, शिवरस्त्यांचं काही?